कोकणसाद या सर्व टीमचे मी अभिनंदन करतो की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आपला प्रवास केलेला आहे. आणि या ठिकाणी मी एवढंच सांगेल की या प्रवासामागे फक्त एक एक किंवा दोघांचे हातभार आहे असं होत नाही, तर ते पूर्ण टीमवर्क आहे. आणि मी इथं 1.5 वर्षापूर्वी इथं जॉईन झालो, तर तेव्हापासून बघतो की हे चॅनल जे आहे ते खूप ॲक्टिव्हरित्या काम करत आहे. शासकीय योजना असतील किंवा इतर ह्या योजनांच्या प्रसिद्धीसाठी देखील या चॅनलनं जिल्हा माहिती कार्यालय आणि जिल्हा प्रशासन यांना खूप योग्य प्रकारे मदत केलेली आहे. आणि मी या ठिकाणी हीच अपेक्षा करतो, यापुढेही ते अशीच मदत जिल्हा प्रशासनाला करतील. आणि पुन्हा एकदा जसं सर्व गोड साहेब म्हणाले की 50व्या वर्धापन दिनाला बोलवावं, मी तर असं म्हणेल की हा जो 11 आकडा आहे ज्याच्यामध्ये 2 1 आहेत, तर माझी हीच अपेक्षा आहे की ह्याच्यानंतर ह्याच्यापुढे आणखी एक एक आकडा लागावा. आणि हे शुभेच्छा देतो की त्यांनी 111वा वर्धापन दिन देखील साजरा करावा. पुन्हा एकदा मला इथं बोलवलं त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि कोकणसाद live याला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.